पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी पनवेल महानगरपालिका आणि Rotary Club of Panvel Central यांच्या संयुक्त विद्यमाने ‘एक धाव मतदानासाठी’ या संकल्पनेवर आधारित महिलांची भव्य मॅरेथॉन वडाळे तलाव, पनवेल येथे उत्साहात पार पडली. लोकशाही बळकट करण्यासाठी महिलांचा सक्रिय सहभाग वाढावा तसेच मतदानाबाबत व्यापक जनजागृती व्हावी या उद्देशाने या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. निवडणूक अधिकारी तथा महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या वतीने स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आली. सकाळी वडाळे तलाव परिसरातून मॅरेथॉनला सुरुवात झाली. तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अशा दोन गटांमध्ये घेण्यात आलेल्या या स्पर्धेत शहरातील तसेच परिसरातील विविध वयोगटातील महिलांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मॅरेथॉनच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदानाबाबत जागरूकता निर्माण करणे आणि लोकशाही प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढवणे हा मुख्य उद्देश होता. महिलांनी आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देतानाच स्वतः मतदान करण्यासह कुटुंबातील व परिसरातील नागरिकांनाही मतदानासाठी प्रेरित करण्याचा संदेश दिला. महापालिका अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उपायुक्त doctor Vaibhav Vidhate, Rotary Club of Panvel सेंट्रलचे मार्गदर्शक डॉक्टर गिरीश गुणे, अध्यक्ष अनिल ठकेकर आदी मान्यवरांच्या हस्ते मॅरेथॉन यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या महिलांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
अ, प्रतिज्ञा जी मतदानासाठी असते ते आपण एक, एक पाच सेकंदाची प्रतिज्ञा आपण ती घेऊयात. मी सर्वांना विनंती करतो की आपला हा उजवा हात पुढे करावा. मी प्रतिज्ञेला सुरुवात करतो. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. भारत माता की.